मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज घरात काहीतरी स्पेशल बनते असं वाटत होतं मला, पण तसं काही स्पेशल वगैरे नाही. फक्त स्पेशल म्हणायला इथे फक्त आज कांदा भजी बनत आहेत आणि त्याच्याबरोबर बनवलं आहे मसाला भात.
आणि खिचडी.
मसाला भात बनवण्याचं एकच कारण असतं, प्रत्येकाच्या घरात मसाला भात बनतो, पण ते बनण्याचं एकच कारण असतं, जेव्हा घरात जी व्यक्ती जेवण बनवते त्या व्यक्तीला कंटाळा येतो जेवण बनवायचा, त्यावेळेस मसाला भात बनतो. आता हे आज आपल्या घरात पण इथे मसाला भात बनलेला आहे आणि कांदा भजी त्याच्याबरोबर, म्हणजे काहीतरी जोडीला जास्त भांडण व्हायला नको, मग त्याच्यामुळं कांदा भजी बनवली. कांदा भजी बनवलेलं कसं तर मसाला भात विसरता येतो, हा ठीक आहे जाऊ भजी बनवली आता आज, असा विषय आहे.
रोज
बघू तर आपण विचारू पूजाला की तिने आज का असं केलं आहे, मसाला भात का बनवला आहे. ॲक्च्युली आता 2-3 दिवस सुट्टी आहे जॉबला पण ऑफिसला, तर मला वाटलं होतं आता 3 दिवस मस्तपैकी स्पेशल काहीतरी खाता येईल. तर उद्या 15 ऑगस्ट आहे, त्याच्यानंतर दहीहंडी आहे, मग संडे, 3 दिवस अशी लगातार सुट्टी आलेली आहे. तर वाटलं होतं आता 3-4 दिवस तरी रोज मस्त काहीतरी स्पेशल खायला मिळेल, पण आज तर पहिलाच दिवस आहे. बघू तिला विचारू का तिने आज मसाला भात बनवला आहे. बोला मॅडम, आज काय स्पेशल जेवण बनवलं तुम्ही?
स्पेशल जे प्रत्येक लेडीजला म्हणजे आराम देतं हे जेवण बनवायला. खिचडी बनवली आणि कांदा भजी, कारण आज मला खूप कंटाळा आला.
कसला कंटाळा?
स्वयंपाक बनवायचा, रोज भाजी, चपाती, डाळ, भात, परत त्याच्यासोबत हे करा ते करा, प्रत्येक गोष्ट करून तुम्हाला द्यावीच लागते. मग एक दिवस जर तुम्ही मसाला भात खाल्ला तर काय फरक पडतो ते सांगा मला.
एक दिवस खाऊ शकतो
मग मी तुम्हाला किती दिवस झाला आज मसाला भात नव्हता बनवला. जसं या घरात आलो तसं एकदा पण नाही बनवला, आज पहिला दिवस. ते पण मग बनवते ना कांदा भजी.
आपण, सवय नाही लावायची त्या गोष्टीची की बाबा नेहमीच मसाला भात कंटाळा आला तर.
नाही, मस्त.
बोला मॅडम, अजून काय कारण आहे तुमचं?
तुम्ही म्हणताय की सारखं सवय नाही लावायची, मी कधी तुम्हाला मसाला भात कंटिन्यू दिला हे सांगा. दुपारी काय खाल्लं
दुपारी काय होतं
मी सांगू का काय होतं?
काय माझ्या लक्षात नाही.
गवारीची भाजी, चपाती, डाळ, भात, रस. आणि काय म्हणताय मला की ह्याची सवय नाही लावायची? कधी सवय लावली तुम्हाला मी? आज पहिल्यांदा बनवला.
इथून पुढे सवय नाही लावायची म्हणतोय,
इथून पुढे म्हणजे काय रोज रोज मसाले भात बनवायला वेडी आहे का मी?
सांगून ठेवतोय.
कळतं ना मला, तुम्ही काम करून येता, दमता, तुम्हाला कसा नुसता भात देऊ?
नाही, मला कधीतरी मला पण वाटत असेल ना की चला आज शॉर्टकटमध्ये उरकून घेऊ.
बरोबर आहे. नाही पण फक्त सांगतोय मी की
नाही तुम्ही कशात?
15 दिवसातून एकदा ठीक आहे, मसाला भात, खिचडी जे काही येते.
हां, इथे येऊन 15-20 दिवस झाले असतील,
नाही झालं तर नाही, पण होईल, होण्याची शक्यता आहे.
आठवडा झाला असेल. नाही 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 भेटणार तुम्हाला, नका टेन्शन घेऊ. रोज पोळी भाजी.
बघू ना, ज्या दिवशी परत बनवणार मसाला भात त्या दिवशी परत ब्लॉगमध्ये आपण दाखवू. म्हणजे कमेंटमध्ये सांगतील सगळे आपल्याला लास्ट टाइम कधी खाल्ला होता.
<laughs> हो हो, नक्की नक्की दाखवा. मलाच नाही आवडत रोज मसाले भात, रोज रोज रोज. तुम्हाला आवडतो भात म्हणून मी बनवला. आणि हे भजी,
भजी बनवले म्हणून तरी आता काय वाटत नाही की चला ठीक आहे आपण खाऊया मसाला भात, त्याच्यासोबत भजी बनवले.
दुपारची डाळ आहे, भात आहे, तरी पण मी थोडासा मसाला भात केला आहे त्या कुकरमध्ये.
नाही, या कुकरमध्ये तर जेवण भारीच बनतं. या कुकरची पण एक वेगळीच आमच्यासाठी कथा आहे. हे आम्ही 3 ते 4 वेळा ऑनलाईन बुक केलं होतं,
आणि ते आम्हाला हेच भेटलंच नाही.
भेटलंच नाही आम्हाला. डिलिव्हरी बॉय नेहमी जेवण कॅन्सल करत होता. शेवटी आम्हाला हे मार्केटमध्ये, होलसेल मार्केटमध्ये गेलो त्यावेळेस आम्ही सहज गॅसची शेगडी घ्यायला गेलो होतो ही, तर तिथे आम्हाला दिसलं तर आम्ही घेतलं ते.
मार्केटमध्ये जाऊन
मग ते ऑनलाईनची झंझटच नाही आणि त्याच्यापेक्षा खूप कमी रेटमध्ये मिळालं.
किती दिवस माझी इच्छा होती या
गेले त्याच्यामध्ये पण 5-6 महिने गेले, पण शेवटी फायनली भेटलंच आम्हाला. नेहमीप्रमाणे सक्षम आज पण झोपलेला आहे. मी नेहमी प्रयत्न करतो की त्याला व्हिडिओमध्ये घेईल, पण खूपदा ते पॉसिबल होत नाही. मी प्रयत्न करतो तो जागी असल्यावरती व्हिडिओ करण्यासाठी, पण कसं ते कामावून थोडंसं उशिरा येतो, ते राहून जातं त्याला ब्लॉगमध्ये घेणं. तो खूप मस्ती करतो, खूप म्हणजे खूप मस्ती करतो तो. एका ठिकाणी बसत नाही, एक वस्तूने खेळत नाही, त्याला काहीतरी म्हणजे एक वस्तू टाकली की दुसरी वस्तू उचलतो.
मसाला किती झाला.
काय नाही भेटलं तर मग कांदे बटाटे जे सगळे ट्रेमध्ये ठेवलेलं आहे ते सगळं काढणार तो. म्हणजे अशी सवय. म्हणजे आत्ता तो रांगायला चालू झाला, रांगत पण नाही आहे, म्हणजे थोडं गुडघ्यावरती पुढे सरकतोय. म्हणजे आता लांब लांब एकदम अशी उडी मारण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे जास्त अंतर त्याला लवकर कापता येईल. पळतो वगैरे तसाच आहे तो. 8 महिन्याचाच, पण खूपच जास्त जरा ॲक्टिव्ह आहे. तुम्हाला दाखवतो, तो झोपलाय बघा कसा.
बघितलं कसं झोपलाय. जागी असल्यावरतीच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो मी, पण तो मग असं थोडा किरकिर वगैरे करतो, रडतो. त्याचा झोपायचा टाईम होतो 8-9च्या दरम्यान संध्याकाळी. मी तेव्हा तर जॉबवरूनच येतो, त्याच्यामुळे त्याला सहसा व्हिडिओमध्ये घेता येत नाही. आता आहे 2-4 दिवस सुट्टी, तर बघू आपण त्याला पण ब्लॉगमध्ये घेऊ आपल्या.
हो, आणि छान ब्लॉग बनवला काहीतरी वेगळं.
हो, त्याच्या सोबतीला अजून आमचे काल जे पाहुणे होते ते पाहुणे तर असतातच.
आताच गेली ना परी, ते पण तिला तुम्ही बोललात की इकडे राहते का,
ती पण कंटाळून गेली आता, तिला घरी सोडायचंच होतं ॲक्च्युली, पण तिला इथे राहायला खूप आवडतं. पण शेवटी कसं आई वडिलांकडे मुलांना जायला जास्तच आवडतं.
म्हणजे तिला मम्मीकडेच, म्हणजे छोटी आहे ना आणखी,
तिला ॲटलिस्ट झोपायला तरी तिला तिथे जावं असं वाटतं.
छोटी आहे ना, त्याच्यामुळे तिला असं वाटतं की नको, मग तिला असं वाटत होतं की आपण तिला ठेवून देऊ, पण मग सोडून आले मी तिला.
अजून किती वेळ आहे मॅडम जेवायला?
झाले झाले ताबडतोब साफसफाई परत.
हे बरं आहे, ते भांडे ठेवण्यापेक्षा पसारा ठेवण्यापेक्षा ही चांगली सवय आहे.
हा
याच्या आधी माहिती आहे ना तू कसा पसारा ठेवत होती.
अहो तो आजारी, मी आजारी, कसं होणार? तुम्ही करायचं मग काय त्याच्यात एवढं
मला वेळ भेटला पाहिजे करायला.
घेणार.
झालं आता जेवणाची तयारी आहे मित्रांनो. आता जेवायला बसायचं मस्तपैकी.
झाली जेवणाची तयारी.
मसाला भात तर खाऊन खूप दिवस झाला होता, आज खाऊया. त्याच्यासोबत आहेत कांदा भजी. कांदा भजी खाण्यासाठी पाऊस पाहिजे.
कोशिंबीर करू?
नको कोशिंबीर नको, तुला खायची आहे तर बनव.
मला ऑलरेडी सर्दी आहे.
नको, मला पण सर्दी होईल, त्यापेक्षा नको.
आणि आज मम्मीनी शेंगदाण्याचे लाडू बनवले.
नाही चांगलं झालं मी खाल्ला. माझी सासरवाडी मित्रांनो बाजूलाच आहे, तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना मी.
त्यांनी बघितले, आणखीन एकदा जाऊन बघा, म्हणजे कळेल त्यांची सासरवाडी कुठे.
3 सेकंदावरती आहे,
3 सेकंदातच आहे.
3 पावलं चाललं तरी येते है ना. 3 पावलं नाही बोलता येणार,
मी जाते का घरी, जाते का ते सांग.
जायलाच नाही पाहिजे. सारखं सारखं काय माहेरी जायचं, सारखं सारखं माहेरी नाही जायचं असतं.
पण मी जातच नाही, मला माझ्या घरी जायचं, मला माझ्याच घरी आवडतं.
मला तर जाऊन खूप दिवस झाले, मला तर असंच वाटतंय.
तुझं तर ते माझंच घर आहे, हे तुमचं घर आहे.
माझं घर मुंबईला आहे, माहिती आहे ना.
हो.
आई वडिलांचं घर तेच माझं घर. शेवटी आई वडीलच जिथे राहतात तेच आपलं घर असतं.
बरोबर आहे, मग ते पण माझं घर असतं मग.
हो, सासर तर तुझं घर असतं रे.
असं कसं? असं नाही ना. तुमचं घर ते आणि माझं घर पण तेच, असं नाही ना. मग तुम्ही हे म्हणा की हे घर माझं आणि ते घर तुझं, मला चालेल चालेल का तुम्हाला?
नाही नाही, माझं घर मुंबईला आहे, जिथे माझे आई वडील राहतात तेच माझं घर.
ते पण आहे माझं घर, माझे सासू सासरे पण आहे.
हे जरी आपण बांधलं असेल, काही केलं असेल, आपण दोघं राहतो इथे, पण माझं घर तेच आहे जिथे माझे आई वडील राहतात. मित्रांनो, या जेवायला, स्पेशल मसाला भात, कांदा भजी खाण्यासाठी.
चलो बाय.
चला मित्रांनो, बाय. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय, काळजी घ्या, सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा.
ठीक आहे, चला बाय.